जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लंबितां भुजङ्गतुङ्गमालिकां ढमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव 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 शिव। जटाकटाह संभ्रम भ्रम निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रतिः प्रतिक्षणं मम। धराधरेन्द्र नंदिनी विलास बंधु बंधुर स्फुरद्दिगंत संतति प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगंबरे मनो विनोद मे तु वस्तुनि. जटाभुजंग पिंगल स्फुरत्फणामणि प्रभा कदंब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदांध सिंधुर स्फुरत्वगुत्तरीय मेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूत भर्तरी. ॐ नमः शिवाय.
कावड यात्रा म्हणजे फक्त शिवभक्तांची मिरवणूक नाही, तर ती आपल्या सनातन धर्माच्या आध्यात्मिक परंपरेचं प्रतीक आहे, हिंदुत्वाचं प्रतीक आहे. हा हिंदुत्वाचा जागर बघण्यासाठी त्याला हिंमत लागते, धाडस लागते, त्याला मोठं मन लागतं. आणि म्हणून हा इथं आल्यानंतर हिंदुत्वाचा जागर पाहायला मिळाला. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, चल पडे है कांधे पे गंगा जल उठाए, चल पडे है कांधे पे गंगा जल उठाए, भोले की भक्ति में सब कुछ भुलाए, पैदल ही नापे मीलों की दूरी, पैदल ही नापे मीलों की दूरी, हर हर बम बम की गूंज है पूरी. या महाराष्ट्राची, या मराठवाड्याची, या हिंगोलीची, या आपल्या सर्वांची या ठिकाणी सर्व काळजी चिंता मिटू द्या. तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये चांगले दिवस सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे येऊ द्या, हीच मी महादेवाकडे प्रार्थना करतो, ईश्वराकडे प्रार्थना करतो.